मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत कर्मयोगी संत गाडगेबाबा यांच्या पुण्यतिथीचे औचित्य साधून अभियान काळात चौथ्यांदा अशोकनगर येथील ग्रामसफाई करण्यात आली. अशोकनगर ग्रामपंचायत वतीने कर्मयोगी संत गाडगेबाबा यांचे पुण्यतिथी निमित्त प्रतिमेचे पूजन, स्वच्छतेची प्रभात फेरी काढून व संत गाडगेबाबा यांची पथनाट्याद्वारा गावामध्ये स्वच्छतेचा संदेश देऊन मोठ्या उत्साहात पुण्यतिथी साजरी करण्यात आली. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत ग्रामपंचायत अशोकनगर येथे गावकरी व शाळकरी विद्यार्थी व शिक्षकांच्या सहकार्याने चौथ्यांदा ग्रामसफाई करून स्वच्छतेचा संदेश देण्यात आला. सर्वप्रथम संत गाडगेबाबांच्या प्रतिमेचे व संत गाडगेबाबा यांच्या प्रतिकृतीचे पूजन सरपंच सौ स्नेहल मनोज कडू यांच्या हस्ते करण्यात आले. देवराव ठाकरे विद्यालय अशोकनगर यांच्या विद्यार्थिनी संत गाडगेबाबा याचा धारण करून पथनाट्य तयार करून गावामध्ये स्वच्छतेसंदर्भात गाडगेबाबांचा संदेश पोहोचवला. संपूर्ण गावात बँड पथकाद्वारे प्रभात फेरी काढून गावामध्ये स्वच्छता करण्यात आली. गावातील महामानवाचे असलेले पुतळे भगवान गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याची साफसफाई करण्यात आली. हा स्वच्छताचा कार्यक्रम देवराव ठाकरे विद्यालयातील शिक्षक व विद्यार्थी, गावकऱ्यांच्या मदतीने राबविण्यात आला. या प्रसंगी मुख्याध्यापक खटवार, शिक्षक वर्ग पत्रे व वानरे, सुरेखा साठवणे, मनीष ठाकरे, मंगलाताई वेलदरे, सिंधुताई चौके, सुमनबाई भलभुजे, प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक राठोड सर, पोलीस पाटील नरेश कडू, अतुल ठाकरे, रंजनाताई पडघान, प्रतिभाताई कडू, शारदाताई कडू, प्रणव फुलसे, उमेशराव शिंदे, जयाताई शेंडे, पूजाताई शेलोकर, गुल्हाने सर, सागर इंगळे, सुनीता कडू, रजनी ठाकरे उपस्थित होते.